महानगरपालिकेचे फेरीवाला धोरण निश्चित. तीनही शहरात एकूण बेचाळीस ठिकाणी नो हॉकर झोन निश्चित. तर येत्या आठवड्यापासून अंमलबजावणी केली जाणार असून आयुक्त सत्यम गांधी यांची माहिती. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे फेरीवाला धोरण निश्चित झालेलं असून या अंतर्गत तीनही शहरात एकूण बेचाळीस ठिकाणी नो हॉकर झोन निश्चित करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी दिली आहे. या अंतर्गत महापालिका क्षेत्रात एकूण बेचाळीस ठिकाणी नो हॉकर झोन तयार करण्यात आलेले आहेत. याची अंमलबजावणी येत्या आठवड्यात केली जाणार आहे. नो हॉकर झोनची अंमलबजावणी केल्यानंतर फुटपाथवर किंवा नो हॉकर झोनवर अतिक्रमण केल्यास कडक कारवाई केली जाणार आहे. त्यासोबत रात्री साडेदहा नंतर कोणताही हातगाडा व्यवसायाच्या जागी आढळून आल्यास त्यावर कारवाई केली जाणार आहे. यासाठी रात्री अतिक्रमण मोहीम हाती घेऊन रात्री रस्त्यावर लावलेल्या हातगाड्या ताब्यात घेण्यात येणार असणार आहेत आणि त्यामुळे व्यवसायधारकांनी फेरीवाला धोरणाचे पालन करावे आणि महापालिका प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त सत्यम गांधी यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, राष्ट्रीय उपजीविका अभियान व्यवस्थापक ज्योती सरवदे, मतीन अमीन, किरण पाटील आदी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. महानगरपालिकाने मागच्या काही दिवसात मॅरेथॉन बैठक घेऊन हॉकर झोन्स आणि नो हॉकर झोन्स डिसाईड केलेला आहे. महानगरपालिकामध्ये जे काही फेरीवाला आहेत, हातगाडीवाले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही हॉकर झोन्समध्ये नियोजन केलेले आहे की कुठल्याही परिस्थितीत जे काही मेन रस्ता आहे, जे काही नो हॉकर झोन्स आहे, एस टीचा रस्ता आहे, त्या ठिकाणी हातगाडी न लावता त्यांना हॉकर झोन्समध्येच हातगाडी लावायची आहे. फेरीवाल्याला त्या ठिकाणी धंदा व्यवसाय करायचा आहे. त्याच्याबद्दल महानगरपालिकेच्या तर्फेने संपूर्ण तयारी झालेला आहे. पुढच्या एक महिन्यात किंवा दोन महिन्यात पुढच्या काळात आम्ही याच्या इन्फोर्समेंट करण्यासाठी पूर्णपणे लक्ष देणार आणि भविष्यात जर गरज पडला तर आम्ही आणखी हॉकर झोन्स वाढवणार. महानगरपालिका एरियामध्ये कुठल्याही प्रकारच्या फुटपाथवर कोणालाही अतिक्रमण करण्याची परवानगी नाही आणि इथून पुढे अतिक्रमणावर जे काही आमच्या कारवाई आहे ते तीव्र होणार आणि फुटपाथ आणि रोड आम्ही नागरिकांसाठी चालण्यासाठी मोकळा करणार आणि जे काही फेरीवालाचा झोन्स आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सर्व सुविधा देऊन काही ठिकाणी आम्ही मॉडेल खाऊगल्ली पण तयार करणार, काही ठिकाणी मॉडेल फेरीवाला झोन्स पण तयार करणार, जेणेकरून त्यांच्या पण व्यवसाय चालणार आणि बाकी नागरिकांसाठी चालण्यासाठी किंवा रोडवर फुटपाथ मोकळा करण्यासाठी महानगरपालिकाला बेनिफिट मिळणार. गाडी कोण तर याच्यामध्ये हातगाडी जी आहे, नियम तय करताना असा ठरलेला आहे की ज्या ज्यावेळी किंवा ज्या टाईमसाठी तुम्हाला हॉकर्स किंवा हॉकिंग अलाउड आहे, समजा संध्याकालीन सहा ते नऊ किंवा सहा ते दस, त्याच वेळी त्या ठिकाणी तुम्ही हातगाडी वगैरे लावा. रात्री कुठेतरी मला किंवा आम्हाला अबंडंट कुठलं तरी हातगाडी वगैरे दिसलं, ते बरेच, कारण त्या ठिकाणी कुत्रा पण येतात, ते सुरक्षाच्या दृष्टिकोनातून पण डेंजरस आहे. सकाळी लोकांना मॉर्निंग वॉकसाठी पण ते अडथळा निर्माण करतात. त्यामुळे रात्रीला कुठलाही मोकळी ठिकाणी हातगाडी वगैरे दिसणार नाही याची पण आम्ही खात्री करणार. आठवडी बाजार फेज टू मध्ये घेणार. आठवडी बाजारचं कायमस्वरूपी नियोजन कसं काय करता येईल, कुठे कुठे आपल्याला भाजी मंडी डेव्हलप करता येईल आणि त्या ठिकाणी आठवडी बाजार कसं शिफ्ट करता येईल, ते आम्ही फेज टू मध्ये नियोजन करणार. त्याचे पब्लिकला आव्हान आहे की ज्या ठिकाणी हॉकिंग हॉकर झोन्स आहेत त्याच ठिकाणी जाऊन चिकन सिक्स्टी फाईव्ह घ्या, पनीर सिक्स्टी फाईव्ह घ्या आणि बाकी जे काही नो हॉकर झोन्स आहे त्याला मोकळं ठेवा. आम्ही आणि जे फेरीवालेच आहेत त्यांना पण असं आव्हान आहे की हॉकिंग झोन्समध्ये तुमच्या हातगाडी लावून आम्हाला पण सहकार्य करा. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.